Shiv Sena Shinde गटाचे प्रभाग 19चे अधिकृत उमेदवार यावेळी पोचले घरोघरी. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 शिवसेना पक्षाचे शिंदे गट प्रभाग 19चे अधिकृत उमेदवार सौ सुनीता गजानन मोरे, श्री अरुण आनंदराव चव्हाण, श्री बाळासाहेब आनंदासो माने व सौ रंजना अर्जुन कांबळे यांनी आज त्यांच्या प्रभागामध्ये घरोघरी जाऊन प्रचार केला. त्यांना त्यांच्या प्रभागामध्ये घरोघरी जाऊन प्रचार केला. त्यांना त्यांच्या प्रभागामध्ये अतिशय चांगले वातावरण केले आहे. मतदारांनी त्यांना भरपूर प्रतिसाद दिला व आशीर्वादही घेतले. त्यांनी मतदारांना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून आम्हा सर्व उमेदवारांना विजयी करावे व आपल्या समस्या आम्ही सोडवू असे आवाहन त्यांनी केले.
नमस्कार, मी सुनीता गजानन मोरे. मी प्रभाग 19मधून शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभी आहे. या प्रभागामध्ये माझे सहकारी रंजनाताई कांबळे यासुद्धा धनुष्यबाणाच्या बटनावर उभ्या आहेत. यानंतर बाळासाहेब दादा माने हे सुद्धा धनुष्यबाण चिन्हावर आम्ही या ठिकाणी उभे आहेत. यानंतर माझे दुसरे सहकारी अरुणदादा चव्हाण हे सुद्धा या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हावर आम्ही या ठिकाणी उभे आहोत. शिवसेना महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी या चारही उमेदवारांना आशीर्वाद दिले. आम्ही शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उभे आहोत. या प्रभागामध्ये प्रचार, घरोघरी प्रचार करत असताना आम्हाला असंख्य नागरिकांनी प्रश्न विचारला की नगरसेवकांनी, यापूर्वीचे नगरसेवकांनी काही काम केलेलं नाही, ताई आपण काय कराल? तर मी त्यांना सांगितलं की आमचे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी चांगली योजना आणली, महिलांसाठी अनेक प्रश्न सोडवले. तसंच आपल्या भागातला विकास जर करायचा असेल, आपल्या भागातील जर गटारी असेल, नळपाणी योजना असेल किंवा ड्रेनेजची लाईन असेल, तर या सगळ्या गोष्टींवर जर काम करून घ्यायचं असेल तर शिवसेनेला आपण मतदान द्या आणि 15 तारखेला आपण मतदान करून शिवसेना धनुष्यबाण हे निवडून द्या. आम्ही तुमच्या या प्रभागातील चांगला विकास करून घ्या.
तुम्हाला या प्रभागामध्ये प्रतिसाद कसं मिळत आहे?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण का यापूर्वीचे जे नगरसेवक आहेत त्यांनी काहीच काम न केल्यामुळे जिथं जिथं भाजपच्या नगरसेवकांना हाकलून देतात त्या ठिकाणी लोक आम्हाला बोलवून चहा पाजून, ताई आम्ही तुम्हाला मतदान देतो आणि या भागाचा चांगला आम्हाला विकास करायचा आहे. ही निवडणूक आपल्या सर्वसामान्यांचा विकास करणारी निवडणूक आहे आणि प्रत्येक नागरिक हा आमच्यासोबत, आमच्याबरोबर उभा राहण्याचा प्रयत्न करतोय.